Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा. या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा निर्माण समन्वय समितीच्या वतीनं आज सकाळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांना निवेदन दिलं गेलंय. तालुका आणि शहरातील तमाम संविधानप्रेमी आणि आंबेडकर प्रेमी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बाबासाहेबांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारावा. यामुळं राहुरी शहराच्या वैभवात भर पडेल आणि समाजातील सर्व घटकांसाठी डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या कार्याचा आदर्श भावी पिढ्यांसमोर कायमस्वरूपी राहण्यास मदत होईल. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांमुळे सामाजिक न्याय, समता आणि बंधुता या मूल्यांची जपवणूक होत असल्यामुळे या मागणीचा प्रशासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी विनंती या निवेदनातून केली गेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा निर्माण समन्वय समितीतर्फे राहुरी नगर परिषदेच्या अध्यक्षांना निवेदन दिलेलं आहे की बाबासाहेबांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा या राहुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणावर होऊन मिळावा, कारण या महामानवाने या देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये एक आदर्श घालून दिलेला आहे आणि त्यांची या त्यांनी जे संविधान दिलं या देशाला, या संविधानावर आज हा देश चाललेला आहे. अशा या महान थोर व्यक्तीचं या शहरामध्ये भव्य दिव्य असा पूर्ण पुत पुतळा व्हावा, कारण जेणेकरून या येथील लोकांना त्याचा आदर्श आणि त्याचं अनुकरण करण्यास प्रोत्साहन मिळावं म्हणून आज सर्व बांधवांतर्फे या समितीतर्फे आज आम्ही अध्यक्षांना निवेदन दिलेलं आहे. आणि हा विषय आज आम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून मी आज आपल्याला आवर्जून सांगतो का हा विषय आम्ही मीटिंगच्या अजेंड्यावर घेऊन या विषयाला वाचा फोडून हा विषय मार्गी लावणार आहोत आणि या महामानवाचा पुतळा आम्ही मध्यवर्ती ठिकाणी प्रस्थापित करणार आहोत, असं मी आज या समितीच्या वतीने जाहीर करतो.
भारतीय संविधानाचे निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या राहुरी शहरामध्ये स्थापित करण्यात यावा. या संदर्भामध्ये आम्ही आज राहुरी नगर परिषदेचे लोकायुक्त नगराध्यक्ष माननीय भाऊसाहेब मोरे पाटील, त्याचप्रमाणे राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं आगामी नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या मिटिंगमध्ये हा मुद्दा मुद्दा विषयाला येईल आणि त्यामध्ये त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आणि आम्ही देखील त्या निर्णयाची वाट पाहणार आहोत. जर कदाचित नगरपालिकेने जर विरोधात भूमिका घेतली किंवा आमच्या विषयाला मान्यता दिली नाही तर आगामी काळामध्ये आम्ही भव्य स्वरूपाचं आंदोलन या नगरपालिकेपुढे करण्याचा मानस आमचा आहे आणि ते निश्चित आम्ही करणार आहोत. पुन्हा एकदा मी या नगरपालिकेला विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, त्यांनी केलेला जनसामान्यांसाठी लढा हा सामान्य जनतेपुढे यावा अशी आमची अपेक्षा आहे.
या निवेदनावर शिरीष गायकवाड, चंद्रकांत जाधव, कांतीलाल जगधने, संजय संसारे, विरोधी पक्षनेते अरुण साळवे, सुनील पवार, सुभाष पोटे, मधुकर विधाटे, आप्पासाहेब मकासरे, विवेक सगळे, कुमार भिंगारे यांसह अनेक आंबेडकर प्रेमी नागरिकांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.